नमस्कार, मी संकेत वानखडे आपणा सर्वांचे माझे यूट्यूब चॅनल Digital Agro Academy मनपूर्वक स्वागत करतो. अतिशय महत्त्वपूर्ण, महाराष्ट्रामध्ये अतिशय गाजलेली, अतिशय अशी प्रसिद्ध असलेली भेंडवळची घटमांडणी आज पार पडलेली आहे. भेंडवळची घटमांडणी आज अक्षय तृतीयेच्या दिवशी म्हणजेच की 10 मे 2024 ला या ठिकाणी पार पडण्यात आली. आपल्या चॅनलवरती आपण पूर्ण त्या ठिकाणी लाईव्ह स्ट्रीमिंग केलेलं होतं. त्या ठिकाणी घटमांडणी सुरू झाल्यापासनं ते संपेपर्यंत पूर्ण आपण लाईव्ह त्या ठिकाणी केलेलं आहे. आता सुद्धा जाऊन आपण जे आहे आपल्या चॅनलवरती त्या ठिकाणी लाईव्ह स्ट्रीमिंग घटमांडणीचं बघू शकता. तर आज जे आहे अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर भेंडवळची घटमांडणी पार पडली. ही भेंडवळची घटमांडणी जी आहे ही सर्व शेतकऱ्यांसाठी तसेच राजकीय व्यक्तींसाठी खूप अशी उत्सुकतापूर्ण अशी घटमांडणी असती, कारण याच्यावरूनच अनेक शेतकरी आपल्या खरीप व रब्बी हंगामाचे त्या ठिकाणी व्यवस्थापन करत असतात. राजकीय व्यक्तिमत्व सुद्धा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर हजर असतात, कारण राजकीय सुद्धा अंदाज जे आहेत, भविष्यवाणी जी आहे, भाकिते जी आहेत ती या भेंडवळच्या घटमांडणीमध्ये वर्तवण्यात येतात. तर यावर्षी नेमकी कशा प्रकारे ही भेंडवळची घटमांडणी पार पडली हे आपण थोडक्यात जाणून घेऊया. लाईव्ह स्ट्रीमिंग मी केलेलंच आहे, तुम्ही पूर्ण तुम्हाला बघायचं असेल तर एका तासाचं लाईव्ह स्ट्रीमिंग आहे ते सुद्धा बघू शकता आणि त्याचा सारांश जो आहे तो थोडक्यात जे आहे ते मी तुम्हाला या ठिकाणी सांगतोय. तर आजची जी भेंडवळची घटमांडणी पार पडली यामध्ये जे आहे जळगाव जामोद तालुक्यातील बुलढाणा जिल्ह्यामध्ये जळगाव जामोद तालुक्यामध्ये पूर्णा नदीकाठी वसलेलं गाव म्हणजेच भेंडवड. या भेंडवळ गावामध्ये जे आहे बस स्टँडच्या नजीकच्या शेतामध्ये जे आहे सर्वात आधी गावातून एक दिंडी निघाली. गावातून ती दिंडी जी आहे ती बाहेर येत बस स्टँड जवळच्या एका शेतामध्ये आतमध्ये शिरली. त्या शेतामध्ये जे आहे भेंडवळची घटमांडणी करायची होती. घट जो आहे नेहमी त्या शेतामध्ये मांडला जातो. तिथं सर्व जे आहेत सर्व लोक आल्यानंतर त्यांनी अगोदर जे आहे ज्या ठिकाणी घट मांडायचा आहे त्या ठिकाणची जागा जी आहे ती हाताने त्या ठिकाणी साफ करून घेतली. ही जागा साफ करताना जेवढ्या लोक त्या दिंडीमध्ये समाविष्ट होते त्यांनी सर्वांनी जे आहे पांढऱ्या कलरची टोपी डोक्यावरती परिधान केलेली होती, पायात चप्पल नाही. तो घटामध्ये जेवढा परिसर असेल घटाचा त्यामध्ये चप्पल तुम्हाला वापरता येणार नाही, डोक्यावरती पांढरी टोपी त्या ठिकाणी लागेल. अशा प्रकारे सर्व लोकांनी त्या ठिकाणी तो घट त्या ठिकाणी साफ केला, घटाची जागा साफ केली. त्याच्यानंतर जे आहे मधोमध एक खड्डा खोदला गेला. खड्डा जो आहे त्या ठिकाणी खोदून त्याच्यामधलीच चार ढेकळे, त्या खड्ड्यामधली चार ढेकळे काढण्यात आली. एवढ्या आकाराची चार ढेकळे त्या ठिकाणी काढण्यात आली. ही चार ढेकळे म्हणजे काय होतं तर महाराजांना त्या ठिकाणी आम्ही विचारलं तेव्हा त्यांनी सांगितलं की चार ढेकळे म्हणजे पावसाळ्याच्या 4 महिन्यांचं प्रतीक.
पावसाळ्याचे जे 4 महिने राहतात त्या 4 महिन्यांचं प्रतीक म्हणजे ही 4 ढेकळे असतात. या 4 ढेकळांमध्ये जे काही बदल घडतील त्यावरूनच पावसाळ्याचा अंदाज दिला जातो. त्याच्यानंतर ही 4 ढेकळे खोदून बाहेर काढली. त्याच्यानंतर खड्डा जो खोदला होता मधोमध तो पूर्णपणे साफ करून घेतला. त्याच्यानंतर जे आहे त्या खड्ड्याच्या बरोबर मधात जे आहेत ही 4 ढेकळे ठेवण्यात आली. ही 4 ढेकळे ठेवल्यानंतर त्याच्यावरती एक घागर त्या ठिकाणी ठेवण्यात आली. रिकामी घागर, आधी रिकामी घागर ठेवण्यात आली. ही रिकामी घागर ठेवण्यात आल्यानंतर जे आहे आजूबाजूला जे आहे 18 प्रकारची धान्य त्या ठिकाणी ठेवण्यात आली. आता ही धान्य ठेवण्याची सुद्धा त्यांची एक विशिष्ट पद्धत होती. ती कशी होती तर एक एक धान्य त्या ठिकाणी महाराज त्या ठिकाणी उचलून आणायचे, 2 राऊंड त्या घटाला मारायचे. ते 2 राऊंड मारल्यानंतर एका ठिकाणाला उभे राहून चंद्रभान महाराज जे आहेत, ज्यांनी ही भेंडवळची घटमांडणी सुरू केलेली होती, ते चंद्रभान महाराज सुमारे 300 वर्षा अगोदर ही भेंडवळची घटमांडणी त्यांनी चालू केलेली आहे आणि 300 वर्षापासून ही घटमांडणी चालत आलेली आहे. तर त्या चंद्रभान महाराजांच्या नावाचा जयघोष करून हे जे धान्य आणतात, एक एक धान्य त्या ठिकाणी आणले जातं, ते धान्य त्या ठिकाणी ठेवण्यात येतं. हे धान्य जे आहे, प्रत्येक धान्य जे आहे ते एवढ्या एवढ्या प्रमाणात त्या ठिकाणी ठेवण्यात येतं. त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची धान्य असतात. गहू, ज्वारी, बाजरी, भादली, त्यानंतर जवस, तीळ, त्याच्यानंतर उडीद, मूग, त्याच्यानंतर तूर, त्याच्यानंतर जे आहे तीळ, अशा प्रकारची वेगवेगळी 18 प्रकारची धान्य त्याच्यामध्ये ठेवण्यात येतात. आता ही धान्य जी आहे ती गोलाकार त्या ठिकाणी मांडण्यात आली. ही धान्य मांडल्यानंतर त्यांना बरोबर जे आहे त्या ठिकाणी सेट करण्यात आलं. बरोबर एकावर एक दाणा ठेवून ते धान्य जे आहे ती सेट करण्यात आली. त्याच्यानंतर जी पाण्याने जी घागर त्या ठिकाणी रिकामी ठेवण्यात आलेली होती त्या 4 ढेकळांवरती, त्याच्यामध्ये जे आहे त्या ठिकाणी पुंजाजी महाराज जे आहेत, चंद्रभान महाराजांचे जे वंशज आहेत पुंजाजी महाराज, त्यांनी त्या ठिकाणी एका पाण्याने भरलेले त्या ठिकाणी पातेला आणून त्याने त्या घागरीमध्ये पाणी ओतलं. हे घागरीमध्ये पाणी ओतत असताना सुद्धा चंद्रभान महाराजांच्या नावाचा त्या ठिकाणी जयघोष करण्यात आला. त्यामुळे ही घागर जी आहे पूर्णपणे पाण्याने भरून गेली. आता त्याच्यामध्ये मेन मुद्दा असा की त्या पाण्याने भरलेल्या घागरीवर त्या ठिकाणी जे आहेत सांडळी, कुरडी, त्याच्यानंतर वडे, भजे, पुरी अशा प्रकारचे पदार्थ जे आहेत त्या घागरीच्या वरती ठेवण्यात आले. त्या घागरीच्या वरती हे पदार्थ ठेवून त्याच्यानंतर जे आहे त्या घागरीच्या बाजूला तो खड्डा जो खोदला होता त्याच्या आतमध्येच त्या घागरीच्या बाजूला एक पान आणि त्याच्यावरती सुपारी, खाण्याचं जे पान राहतं ते पान आणि त्याच्यावरती सुपारी ठेवण्यात आली आणि त्याच्या बाजूला ती ठेवून देण्यात आली. त्याच्यानंतर हा जो घट आहे हा घट पूर्ण झाला. आता त्याच्यामध्ये नेमकं कोणत्या गोष्टीचं काय काय त्या ठिकाणी त्या हे आहेत, संकेत आहेत, काय काय त्या ठिकाणी त्याचे हे आहेत ते आपण पूर्णपणे याच्यामध्ये बघणार आहे. मी तुम्हाला सविस्तरपणे त्या थोडक्यात ते सांगणार आहे. तर हा घट पूर्ण झाल्यानंतर जे आहे सर्व जे आहेत पुंजाजी महाराज, त्यांचे सहकारी सारंगधर महाराज, त्यांच्यानंतर आणखीन दोघे तिघांनी मिळून सूर्याला त्या ठिकाणी मावळत्या सूर्याला नमस्कार केला. 5 वेळेस या सूर्याला नमस्कार केला. चंद्रभान महाराजांच्या नावाचा जय जयकार केला, जयघोष केला. आता हे सर्व झालं आपल्या भेंडवळच्या घटमांडणीचं स्वरूप. या ठिकाणी भेंडवळची घटमांडणी संपली. त्याच्यानंतर आता आपण बघणार आहे की कोणत्या गोष्टीला कशा प्रकारचं महत्व आहे. तर त्याच्यामध्ये जे 18 प्रकारची धान्य त्या ठिकाणी ठेवण्यात आली, त्या 18 प्रकारचे धान्य ही जी आहे ही प्रत्येक त्या ठिकाणी पिकाचं त्या ठिकाणी आपल्याला माहिती देते. म्हणजे तो आज जो घट त्या ठिकाणी मांडण्यात आला हा घट आता रात्रभरांपर्यंत असाच राहणार आहे. रात्रभर त्या घटाकडे कोणी सुद्धा फिरकणार नाही. सकाळी पहाटे 4:30 वाजता त्या ठिकाणी सर्व लोक जमतील आणि त्या ठिकाणी पुंजाजी महाराज, सारंगधर महाराज हे त्या ठिकाणी स्वतः येऊन त्या ठिकाणी सर्व घटाचं सूक्ष्मपणे निरीक्षण करतील आणि त्याच्यामध्ये जे काही बदल घडतील त्या बदलानुसार त्या ठिकाणी भाकीते भविष्यवाणी वर्तवली जाणार आहे. तर त्या 18 पिकांवरनं त्या 18 पिकाची सेट केलेली आहेत त्याच्यामध्ये काही बदल झाला का, कोणतं धान्य कुकडं सरकलेलं आहे का, कोणतं धान्य त्या ठिकाणी गायब आहे का, किंवा कोणतं धान्य पसरलेलं आहे का, याच्यावरनं त्या पिकाची त्या ठिकाणी पीक कसं राहील पूर्ण वर्षामध्ये याची भविष्यवाणी केली जाते. म्हणजेच की त्या पिकाची नासाडी होईल का, पिकाला भाव कसा राहील, पीक चांगलं येईल का, याचं संपूर्ण भाकीते जे आहे, संपूर्ण भविष्यवाणी जी आहे ती याच्यावरनं करण्यात येते. आता हे झालं पिकांचं. आता मधोमध जो खड्डा खोदला होता त्याच्यामध्ये जी 4 ढेकळे ठेवली होती ती 4 ढेकळे म्हणजे पावसाळ्याच्या 4 महिन्यांचं प्रतीक. आता जी पाण्याने भरलेली वरती घागर ठेवली होती ती 4 ढेकळे ज्या प्रमाणात भिजलेली असणार त्या प्रमाणात जे आहे त्याच्यावरनं अंदाज लावला जाणार की कोणत्या महिन्यात कशा प्रकारचा पाऊस होईल. एखादा ढेकूळ समजा जर जास्त भिजलेलं असेल तर त्या महिन्यामध्ये जास्त पाऊस होईल, एखादा ढेकूळ कमी भिजलेलं असेल तर कमी पाऊस होईल, एखादा ढेकूळ भिजलेलं नसेल तर पाऊस होणार नाही. एखादा ढेकूळ जर भिजून त्या ठिकाणी मुडलेलं असणार आहे म्हणजेच की त्याचं जे आहे 2 तुकड्यांमध्ये रूपांतर झालेलं असणार आहे तर त्या महिन्यामध्ये पावसामुळे नासाडी होईल. अशा प्रकारचे अंदाज जे आहेत वेगवेगळे अंदाज त्या ठिकाणी महाराज सांगतात, भविष्यवाणी त्या ठिकाणी करतात. आता त्याच्यानंतर जी पाण्याने भरलेली घागर ठेवली होती त्याच्यावरती पुरी ठेवण्यात आली होती. पुरी म्हणजे पृथ्वीचं प्रतीक. आपल्या पृथ्वी, त्या पुरी जर गायब असली तर पृथ्वीवर संकट येणार, पुरी त्या ठिकाणी जर थोड्याफार प्रमाणात हललेली असली तर पृथ्वीला त्या ठिकाणी धोका आहे. अशा प्रकारचे जे आहेत अंदाज त्या ठिकाणी सांगितले जातात. त्याच्यानंतर जो भाग आहे तो म्हणजे वडे, भजे, कुरडी हे जे आहेत याच्यावरनं जे आर्थिक किंवा आपल्या देशावरती कुठल्या प्रकारचं शत्रूंचं आक्रमण कसं होईल का की नाही याचे असे प्रकारचे अंदाज त्या ठिकाणी बांधण्यात येतात. आणि मेन मुद्दा म्हणजे असा की जे पान सुपारी बाजूला ठेवण्यात आली होती घागरीच्या बाजूला आतमध्ये खड्ड्यामध्ये, ते म्हणजे राजा व राजाच्या गादीचं प्रतीक. म्हणजेच की राजा यावेळेस कायम राहील का, राजा बदलेल का, राजावर कुठले संकट येईल का, अशा प्रकारचे भाकीते जे आहेत त्या पान व सुपारीवरनं ठरवण्यात येतात. म्हणजेच ती सुपारी जर थोडीशी बाजूला सरकलेली असली तर राजावर संकट राहील, सुपारी जर गायब असली तर राजा त्या ठिकाणी बदलेल, दुसरा राजा येईल, अशा प्रकारचे अंदाज भविष्यवाणी त्या ठिकाणी वर्तवली जाते.
तर अशा प्रकारचं हे संपूर्ण स्वरूप होतं भेंडवळच्या घटमांडणीचं. तर शेवटी जे आहे आज अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर 10 मे 2024 ला ही भेंडवळची घटमांडणी पार पडलेली आहे. आपल्या चॅनलवरती आपण एका तासाचं पूर्ण सुरुवातीपासून ते संपेपर्यंत पूर्ण त्या ठिकाणी लाईव्ह स्ट्रीमिंग केलेलं आहे, ते सुद्धा तुम्ही जाऊन बघू शकता. आणि उद्या सकाळी जे आहे आपल्या चॅनलवरती भेंडवळच्या घटमांडणीची जी भविष्यवाणी वर्तवण्यात येणार आहे, आता रात्रभरामध्ये त्यामध्ये जे काही बदल होतील ते उद्या सकाळी म्हणजेच की 11 मे 2024 ला त्या ठिकाणी जे आहे सूक्ष्मपणे निरीक्षण त्याचं केलं जाईल आणि त्यावरनं जे आहे ते भविष्यवाणी जी आहे ती भाकिते जी आहे ती त्या ठिकाणी दिली जाणार आहे. तर उद्या सकाळी सुद्धा आपल्या चॅनलवरती लाईव्ह स्ट्रीमिंग असणार आहे त्या भविष्यवाणीचं, त्या भाकितांचं थेट सारंगधर महाराज आणि पुंजाजी महाराज यांच्या तोंडून. त्यामुळे तुम्हाला चॅनलशी जुळलेलं राहायचं आहे, चॅनलशी कनेक्टेड राहायचं आहे. चॅनलवर नवीन असाल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला जे काही आमच्या चॅनलचे जे नोटिफिकेशन्स राहतील, व्हिडिओचे नोटिफिकेशन्स राहतील ते सर्वात आधी मिळत जातील. चला तर आता मी इथंच थांबतोय, भेटूया आता उद्याच्या व्हिडिओमध्ये भेंडवळच्या घटमांडणीच्या भविष्यवाणीच्या. तोपर्यंत मी इथंच थांबतोय, धन्यवाद.